नमस्कार, मी डॉक्टर श्याम राऊत, फॅमिली फिजिशियन, पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात कार्यरत आहे. हा व्हिडिओ मी त्या पालकांसाठी करत आहे ज्यांच्या घरी लहान मुले आहेत. अनेकदा मी असं पाहतो की घरात कोणत्याही कारणास्तव काही लहान मूल आजारी पडलं किंवा त्याला ताप, सर्दीचा साप सर्दी झाली, खोकला झाला किंवा त्याला काही पोटाचा आजार झाला किंवा त्याचा कान दुखत असेल किंवा डोळ्याला काही त्रास असेल, तर अनेकदा पालक घरी असलेली औषधच जी शिल्लक आहेत ती औषधं त्याच्यावर आधी देतात आणि सोबत दवाखान्यात येतानाही ती औषधं घेऊन येतात आणि म्हणतात की डॉक्टर, ही औषधे आहेत, याची एक्सपायरी अजून लांब आहे, यातले काही चालत असेल तर द्या. तर एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की बॉटलवरची ही जी एक्सपायरी डेट असते ही फक्त त्या सीलबंद म्हणजे ज्या औषधाचं झाकण विशिष्ट कंडिशनमध्ये आणि विशिष्ट टेम्परेचरमध्ये केमिस्टमध्ये किंवा मेडिकल स्टोअरमध्ये ते स्टोअर झालेलं असेल त्या परिस्थितीतच ते औषधाची एक्सपायरी लागू असते. एकदा ते औषध आपण ती बॉटल आपण ओपन केली किंवा उघडली तर ती एक्सपायरी त्यावर लागू होत नाही. किंबहुना अशी एक्सपायरी म्हणजे अशी औषधं देणे हे लहान मुलांसाठी धोकादायक असू शकतं. कारण याचं कारण असं आहे की अगदी बॉटल उघडल्यानंतर त्या बॉटलमधल्या औषधाचा बाहेरील वातावरणाशी संपर्क येत असतो आणि वातावरणातील अनेक जीवजंतू किंवा हवा याचा त्या औषधाशी संपर्क येऊन ते औषध दूषित होऊ शकतं किंवा कॉन्टॅमिनेटेड होऊ शकतं. आणि त्यामुळे आणि शिवाय दुसरी गोष्ट अशी आहे की आपण प्रत्येक डोसनुसार ते औषधाचे झाकण उघडतो, बंद करतो, पुन्हा उघडतो, असं किमान 3 ते 4 दिवस आपल्याला औषध कुठलंही द्यावं लागतं. अँटीबायोटिक असेल तर 5 ते 7 दिवससुद्धा ते द्यावं लागतं. तर अशा वेळेस कॉन्टॅमिनेशनची शक्यता किंवा ते औषध खराब होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे शिवाय दुसरी गोष्ट अशी आहे की लहान मुलांची औषधे अनेकदा ही गोडच असतात किंवा फ्लेवर्ड असतात आणि ह्या फ्लेवर्ड औषधावर अनेकदा बाहेरील वातावरणातले जीवाणू, विषाणू किंवा बुरशी, फंगल इन्फेक्शन, फंगस त्याच्यावर जाऊन बसतात आणि ते आणखी औषधे दूषित होतात आणि त्यामुळे काही मुलांना पोटाचे आजारसुद्धा उद्भवू शकतात. त्यामुळे अशी जी औषधे आहेत ती शक्यतो डॉक्टरांच्या सल्ल्यानेच किती काळापर्यंत आपण घेऊ शकतो याचा अंदाज घ्यायला हवा. सर्वसाधारणपणे एक ठोकताळा असा आहे की जर अँटीबायोटिक सिरप असेल, जे आपण त्याच्यामध्ये ड्राय पावडर असते आणि त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून आपण ते तयार करतो, ते साधारण 5 ते 7 दिवस आपण देऊ शकतो. कुठल्याही तापाचं किंवा सर्दी खोकल्याचं औषध असेल तर ते बॉटल ओपन केल्यानंतर सर्दी खोकला किंवा तापाचं सिरप असेल तर साधारण एक महिन्यापर्यंत आपण देऊ शकतो. शिवाय कुठल्याही प्रकारचं अँटीसेप्टिक क्रीम, ऑइंटमेंट्स किंवा त्वचा विकारावरचे जे काही मलम्स आहेत, ट्यूब आहेत, ते आपण साधारण 6 महिन्यापर्यंत देऊ शकतो, एक्सपायरी डेट जर लांब असेल तर. आणि ब्लिस्टर पॅकमधल्या ज्या टॅबलेट्स आहेत ते आपण त्याच्या एक्सपायरी डेटपर्यंत देऊ शकतो. तर साधारण ही ठोकताळे जर आपण वापरले तर आपण आपल्या मुलांना जे औषधांमुळे होणारे जे काही संसर्ग आहेत त्यापासून आपण वाचवू शकतो. धन्यवाद.